खांडवी गावामध्ये तीन दिवसापासून अतिवृष्टीचा शासनाच्या आदेशाप्रमाणे अतिवृष्टीचा पंचनामा सुरू आहे. त्या पंचनाम्यासाठी आपल्या अ, विभागाचे अ, तलाठी साहेब घुले, घुले तलाठी साहेब, आंबोरे मॅडम, ग्रामसेवक तारडे यांनी आमच्या गावाचा सर्वे केला व खांडवी गावामध्ये जवळपास शंभर टक्के पिकाची नासाडी झालेली आहे आणि पूर्ण पीक वाया गेलेलं आहे. त्याप्रमाणे हे सर्व गावकरी मंडळी हे सर्वेसाठी प्रत्येक गा शेतामध्ये जाऊन व प्रत्येक गटामध्ये जाऊन तलाठी साहेबांनी व त्यांच्या इतर अ, क- कर्मचाऱ्यांनी मिळून सर्वे केलेला आहे. आणि त्या सर्वेसाठी खांडवी गावचा सरपंच म्हणून आणि सर्व गावकरी यांनी, शेतकरी यांची मागणी आहे की पूर्ण खांडवी गाव हे खांडवी गावामध्ये सोयाबीन, कापूस, ऊस हे सर्व पिकं पूर्णपणे नष्ट झालेले आहेत आणि थोडेफार जे दहा टक्के पिके आहेत ते पण पाण्यामुळं काढता न आल्यामुळं जाण्याच्या मार्गावर आहेत. तरी शासनानं अं, तलाठी साहेबांना पूर्ण सर्वे आमचा केलेला आहे आणि हा सर्वे लवकरात लवकर दोन दिवसात दाखल होऊन त्याची मदत खांडवी गावास पूर्णपणे मिळावी अशी सरपंच म्हणून मी शासनाला विनंती करतो.